थर लावायचा आता, कोणी थर लावायचा नाही, डायरेक्ट येऊन. एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ या तुकाराम महाराजांच्या उभी. हा मानवी मनोरा महिला गोविंद पथकाचा. नाव काय महिला गोविंदा पथकाचा?
यांचा समोर टाकतो आपली मानाची अंडी आहे.
हा कुठला गोविंदा आहे भाई? बालमित्रवाले आलेले आहेत. प्रभादेवीतील नामवंत गोविंदा आमचा बालमित्राचा. खरोखरच जबरदस्त कसून सराव केलेला आहे त्यांनी. अजून चार दिवस शिल्लक आहेत सरावाचे. पाच थराचा मानवी मनोरा तामा आकर्षक या ठिकाणी चषक देऊन या ठिकाणी गौरव.
श्री गणेश गोविंदा पथक आहे का? श्री गणेश.
अनिकेत, अनिकेत,
हॅलो हॅलो. मोरया गोविंदा पथक.
मोरया गोविंदा पथक कुठे आहे? त्यांच्यानंतर आपण लावायचे आहे. अनिकेत धन्यवाद. आम्ही आवाज दिल्यावरच थर लावायचा होता, कोणी थर लावायचा नाही, डायरेक्ट येऊन बक्षीस मिळणार नाही.
श्रीराम गोविंदा पथक आहे का? श्रीराम गोविंदा पथक.
मोरया गोविंदा पथक सात थर, सात थराचा मानवी मनोरा मोरया गोविंदा पथकाचा. आणि सुसंगती आहे का
श्री हनुमान गोविंदा पथक. श्रीराम गोविंदा पथक आहे का इथे? श्रीराम गोविंदा पथक.
मोरया गोविंदा पथक हा माटुंग्याचा गोविंदा पथक आहे.
श्री हनुमान गोविंदा पथक.
एक नामवंत गोविंदा पथकामध्ये गणला जातो.
श्री हनुमान गोविंदा पथक.
सात थरांचा त्यांचा हे असते. दहीकाल्याला सात थर, लिलया सात थर लावणारा हा गोविंदा मोरया गोविंदा पथक आणि कडक सात थर या ठिकाणी. ए पुढे चला, पुढे चला भाई, भाई या ना, पुढे या ना भाई, बस काय आपलेच बंधू चढतायत यार.
हेल्मेट व्यवस्थित कर, हेल्मेट व्यवस्थित कर.
अरे ही झलक आहे, ही नांदी आहे ही. मोरया गोविंदा पथक, मोरया मोरया
पुढे का आलाय हेल्मेट आज?
मोरया गोविंदा पथक यशस्वी सात थर दहीकाल्या दिवशी आपणास पाहावयास मिळतील. एक माटुंग्याचा लिलया जरा पुढे व्हायचं आहे. बस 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 बस, लागले लागले, बस बस, सात थर लागले. सुंदर सुंदर, जबरदस्त सात थराचा अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने या ठिकाणी हा, आता इथे कोण आहे? अनिकेत मोरया गोविंदा पथक या ठिकाणी आले, व्यासपीठावर आले काय? घेतला, जबरदस्त. शुभेच्छा तुम्हाला दहीकाला उत्सवाच्या. दहीकाल्याला सात थराचा यशस्वी मानवी म्हणून आपण रचायचा आहे. आठ आहेत, अरे वा, चांगलं आहे. पण आपले सगळे बाळगोपाळ यांना जोपासा, सांभाळा, कारण प्रत्येक आई वडील आपल्या मुलाची वाट बघत असतो हे लक्षात ठेवा. आणि त्याप्रमाणे मोठ्या उत्साही व आनंदी वातावरणामध्ये आपण हा दहीकाला उत्सव साजरा करा. शुभेच्छा तुम्हाला सर्वांना. या ठिकाणी आता महिला गोविंदा पथक या ठिकाणी थर लावतील. महिलांनी अंडी खाली चला ना. अरे सुंदर सुंदर सुंदर. महाराष्ट्राचा आराध्य दैवत या ठिकाणी चक्री, या ठिकाणी हा गोविंदा. अतिशय जरा पुढे यायचंय, सर्वांनी पुढे यायचंय, पुढे यायचंय, पुढे या, पुढे या. कोण कुठे बाहेर गेलेला असतो पण दहीकाला उत्सवाला जातीने उपस्थित असतात. जे बाहेर बाहेर जे आपली मित्रमंडळी आहे तेही त्या ठिकाणी येतात. त्यामुळे आपल्याकडे मॉब वाढलेला असतो, मेजॉरिटी असते. म्हणून आता तुम्ही ती रिस्क घेऊ नका. तुमचे जे पाच थर आहेत त्या पाच थरामध्ये समाधान माना. सहावा थर आपला नक्कीच दहीकाला उत्सवाला चढलेला असणार. महिलांचा हा गोविंदा पथक यशस्वी मानवी मनोरा या ठिकाणी रचण्यामध्ये अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने पाच थराचा हा मानवी मनोरा रचतायत. सुंदर सुंदर आणि अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने हा मानवी मनोरा महिला गोविंदा पथकाचा. नाव काय महिला गोविंदा पथकाचा?
ब्राह्मण्य क्रीडा मंडळ.
जय ब्राह्मण्य. सुंदर, बजाव बजाव, फालू बजाव बजाव. एक पारंपरिक वाद्य या ठिकाणी अजय कुसुम यांनी आणलेलं आहे, फालू वाजा. खरोखरच एक वातावरण निर्मिती करण्याचं हे साधन आहे फालू बाजा. खरोखरच गोविंदा आलाय काय, आज आहे उद्या आहे काय कळत नाही, पण सोळा तारखेला आपण सर्वजण आपल्या आई वडिलांचे आशीर्वाद घेऊन बाहेर पडणार आहात. आणि यशस्वी व्हा, स्वस्थ राहा, मस्त राहा आणि निरोगी राहा.
उत्कर्ष उत्कर्ष गोविंदा पथक, उत्कर्ष गोविंदा पथक, उत्कर्ष गोविंदा पथक.
उत्कर्षवाले कुठे आहेत? किती थर लावतात उत्कर्षवाले? किती? आणि एकतेचं प्रतीक हा दहीकाला उत्सव. हिंदूंची खरी मेजॉरिटी दिसून येते ते दहीकाला उत्सव आणि अनंत चतुर्दशी. त्यामुळे हा हिंदूंचा पारंपरिक सण आपण मोठ्या उत्साहाने साजरा करतोय आणि त्याची ही झलक सराव शिबिराच्या माध्यमातून आयोजन.
जे गोविंदा पथक आले त्यांना नम्रतेची विनंती आहे, पहिले आपली आलेली नोंद या ठिकाणी करायची आहे. या मी किती तर पाच.
मनोरमा खेडगल्ली व्यवस्थापक प्रदीप राणे आपण व्यासपीठावर यायचं आहे. आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आयोजक अजय कुसुम यांच्या वतीने, विजय बजरंग क्रीडा मंडळाच्या वतीने. बाकीच्या गोविंदा पथकांनी सहकार्य करायचं आहे, चिटकायचं आहे आणि हात वर करायचे आहे. अरे आपलेच भाऊ बंधू वर चढतायत. एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ या तुकाराम महाराजांच्या ओवीची प्रचिती आपण या ठिकाणी आणायची आहे. सुंदर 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 जबरदस्त पाच थराचा मानवी मनोरा, यशस्वी मानवी मनोरा, सुंदर. हे आता नाचायचंय, नाचायचंय जरा गोपाळकालाने नाचायचंय आता आणि नंतर इकडे प्राईज घ्यायला यायचंय वर. खेडगल्ली महिला गोविंदा पथकाचा हे पहिलंच वर्ष आहे. या ठिकाणी या गोपाळकाल्याला सन्मानित करतायत राणे साहेब यांच्या शुभहस्ते या गोपाळकालाचं कौतुक या ठिकाणी सन्मान चिन्हाने रोख करण्यात येईल. खेडगल्ली महिला गोविंदा पथकाचं हे प्रथम वर्ष खरोखर कौतुकास पात्र आहेत या, त्यांना शुभेच्छा आयोजक अजय.
गोविंदा पथक आहे उत्कर्ष, तुम्ही त्यांना सपोर्ट करायचा आहे. त्यांचं थरा थर उतरल्यानंतर तुम्ही थर रचायचे, सगळ्यांनी थर रचायचे. त्याच्यानंतर त्याच्यानंतर अमर क्रीडा मंडळ, त्याच्यानंतर भवानी माता.
स्टेजवर विनाकारांची गर्दी केलेली आहे ती कमी करा प्लीज. स्टेजवरती जे विनाकारण आलेले आहेत त्यांनी खाली उतरायचे लवकर, स्टेज रिकामा करा. जय अंबेला सपोर्ट करा, हात वर करा. आयोजक श्री हर्षल अनिल उर्फ बाळू पळशीकर, युवा सेना उपविभाग चिटणीस
उत्कर्ष, याच्यानंतर उत्कर्ष गोविंद पथक, त्याच्यानंतर भवानी माता, त्याच्यानंतर अमर
आणि शुभम कदम. सावकाश, हात वर, हात वर, हात वर. चालेल चालेल चालेल, सावकाश, सगळ्यांनी सपोर्ट करा, सपोर्ट करा. सगळ्यांना विनंती करतो, हात वर करा. थोड्याच वेळात इथे जय
आहे भवानी माता आणि मग नंतर अमर क्रीडा मंडळ.
आणि त्यानंतर साई सेवा, साई सेवा तयारी करा. साई सेवा मंडळ पण तयारी राहावं.
मिनिट आहे तर पाच मिनिटात मानाची अंगठी फुटून झाली पाहिजे. त्यामुळे विनंती आहे, लवकरच लावायला सुरुवात करा.
संघर्ष पाच लावा, पाच तर संघर्ष पाच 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 संघर्ष पाच तर खेडगल्ली पाच तर. जय ब्रह्मदेव. दोन मिनिटं थांबा, दोन मिनिटं. यांचा संपूर्ण टाकतो, आपली मानाची अंडी आहे. खेडगल्ली
अगदी सुंदर.
संघर्ष, खेडगल्ली संघर्ष, त्यानंतर जय ब्रह्मदेव समाप्त.